Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला स्टार्ट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यावेळेस नवीन नवीन शिलाई मशीन परचेस करता अशा वेळेस शिलाई मशीन जी आहे ती जड येते. तर ती जड येण्याची कारणं काय किंवा त्यावरती उपाय काय, शिवाय जर मशीन घेऊन खूप जर वेळ झाला तरीसुद्धा शिलाई मशीन जी आहे ती चालता चालता जड येते, अजिबात चालत नाही, मध्ये मध्ये थांबते, व्हील जे आहे ते जाम होतं, असे बरेचसेच प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावे लागतात. तर त्यावरती मस्त असं सोल्युशन घेऊन आलेले आहे. तर मेन पॉईंट, जर मशीन तुमची जड येत असेल किंवा जाम झाली असेल अचानक, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे व्हील आहे ना, हे व्हील जे स्टीलचं टोपण आहे ते ओपन करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये काय धागा दोरा वगैरे अडकलेला आहे की ते पाहायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला थोडंसं ऑइलिंगसुद्धा करायचं आहे. त्याशिवाय आता मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही शिलाई मशीन नवीनच परचेस केली असेल आणि तुम्हाला जर शिलाई मशीन आहे ती जड होत असेल तर तसं का होतं, याचं कारण असं, ज्यावेळेस तुम्ही शिलाई मशीन नवीन घेता त्यावेळेस त्याचे पार्ट जे आहे आहेत ना ते झिजलेले नसतात, त्यामुळे ते लवकरात लवकर वर्क करत नाहीत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दर आठ दिवसाला ऑइलिंग करायचं. आता शिलाई मशीनला ऑइलिंग कसं करायचं, ती टू इन वन असो किंवा पिकोफॉल मशीन असो किंवा साधी शिलाई मशीन असो, ह्यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करा किंवा सर्चमध्ये जरी सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता आता ही शिलाई मशीन माझी जी आहे ती घेऊन जवळजवळ पाच ते सहा महिने झाले, तरीसुद्धा ती जरा जाम झालेली आहे, वर्क होत नाही आहे तिचं, ती जाम झालेली आहे, जडसुद्धा आलेली आहे. तर त्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, हे व्हील जे आहे ते ओपन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कसं होतं, आता पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे हे जे स्टीलची वगैरे वस्तू असते किंवा त्याचे पार्ट्स असतात ना, त्यांना काय होते माहिती आहे का, हे जे पार्ट्स असतात ना त्यांना गंज चढतो, त्यामुळे गंज चढल्यामुळे मग असा प्रॉब्लेम क्रिएट होतो की ते मशीन जे आहे ते जाम होऊन जातं आणि त्यामुळे मशीन जे आहे ते आपली वर्क करत नाही. सो तुमच्या लक्षात आलंच असेल की मला तुम्हाला काय सांगायचं आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला व्हील ओपन करायचं, व्यवस्थित ते जे पार्ट्स आहे ते ब्रशने व्यवस्थित साफ करून घ्यायचं. हे जे स्टीलचं टोपण आहे हे परफेक्ट व्यवस्थित बसवायचं आहे अशा प्रकारे, ते ॲटोमॅटिक त्याला अटॅच झालं पाहिजे आणि व्यवस्थितच सर्कल जे आहे ते बसलं पाहिजे. त्यात त्यात जरी बसण्याची थोडीशी जरी मिस्टेक झाली तरीसुद्धा तुमची शिलाई मशीन जड येते किंवा वर्कच करत नाही, ती sitiching वगैरे अजिबात तुम्हाला करूच देणार नाही, कारण स्लिप होते, फक्त दोरीच फिरते. शिवाय मग समजा की निडलच खालतीवरती होत नाही, म्हणजे सुईचं जे भाग असतो तो खालीवरती होत नाही, असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. सो तुम्हाला काय करायचं आहे, सारखं सारखं ऑइलिंग करायचं, मशीनची काळजी घ्यायची. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असे प्रॉब्लेम्स बरेच वेळेस फेस करावे लागतात. आणि व्यवस्थित व्हील जे आहे ते व्यवस्थित परफेक्ट बसवायचं, थोडासा त्यासाठी वेळ द्यायचा आणि त्याचबरोबर ऑइलिंग पण व्यवस्थित करायचं आहे. जे ऑइल आहे ना ते शिलाई मशीनचंच ऑइल वापरायचं, दुसरं वापरायचं नाही. जर तुम्ही खोबरेल तेल वापरातला वापरलात ना तर ते खोबरेल तेल जे आहे ना ते घट्ट होतं, म्हणजे जर गरमी वगैरे वाढली किंवा हे झालं तर ते घट्ट होतं आणि जर गंज चढला ना मशीनला तरीसुद्धा तो ते असं घट्ट होतं आणि गंज जो आहे तो जास्त साचतो. त्यासाठी जे मशीनसाठी आपण ऑइल वापरतो ना तेच ऑइल तुम्हाला यूज करायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता फील जे आहे ते परफेक्ट एकदम स्मूथली फिरत आहे आणि मशीन जे आहे ते अजिबात आवाजसुद्धा करणार नाही. आणि ऑइलिंग केलं, मेन पॉईंट तो म्हणजे ऑइलिंग परफेक्ट करणं खूप गरजेचं आहे. ऑइलिंग केलात तर तुमची जी नवीन शिलाई मशीन आहे तिचे पार्ट्स थोडेसे स्मूथली चालतील आणि त्यामुळे मशीनचा आवाज येणे, त्याचबरोबर बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत ते क्रिएट होणं तुमचे थांबतील. तर मी सुरुवातीला बसून बघितलं तरीसुद्धा व्हील जर जाम आलं, त्यासाठी मग मी परत एकदा ते ओपन केलेलं आहे. इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. जोपर्यंत तुम्हाला फ चांगला म्हणजे एक नंबर असा रिझल्ट जाणवत नाही तोपर्यंत तुम्हाला फीलवरतीच लक्ष ठेवायचं आहे. अशी एखादी गोष्ट घडलेली असते आपल्या हातून ज्याच्यामुळे सुद्धा तो प्रॉब्लेम क्रिएट होतो. बसवण्यात सुद्धा आपल्याला जोपर्यंत ॲडजस्ट करता येत नाही, समजत नाही ना, तोपर्यंत आपल्याला प्रॉब्लेम फेस करावा लागतो आणि आपल्याला समजतच नाही की नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे की शिलाई मशीन असं करत आहे. ठीक आहे, सो तुमच्या लक्षात आलं असेल अशी मी आशा करते आणि तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह झाला असेल. जरी आणखीन कोणते प्रॉब्लेम्स असतील तर त्यावरती चॅनल क्रिएट केलेले सॉरी चॅनलवरती व्हिडिओ क्रिएट केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करा. आणि आजचा व्हिडिओ असा होता. तर सुरुवातीला आपण व्हील वगैरे बसवून घेतले, त्यात ऑइलिंग करून घ्यायचं. ठीक आहे, मी तर तुम्हाला दाखवलेलं आहे. ऑइलिंग केल्यानंतर व्हील खूप एक नंबर चालतं. मी मशीन जॉईन करूनसुद्धा बघितले, खूपच छान मशीन चालत आहे. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.